नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंड्याला तंतोतंत आकार देण्याची ट्रिक जी आहे ती पाहणार आहे. तर इथे मी आज साईज घेणार आहे 36 साईज. 36 साईज मी दाखवणार आहे मुंड्याला आकार देण्याची. तर तुम्ही कोणतीही साईज इथं घेऊ शकता आणि मी जशी सांगेल त्या पद्धतीने तुम्ही मुंड्याला आकार जे आहे ते देऊ शकता. सर्वात पहिल्यांदा आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. ब्लाऊजची उंची 14 आहे. मी 15 इंचावरती मार्किंग करून घेते. पहा इथे असं मी 15 इंचावरती मार्किंग करून घेतलं. एक लाईन ओढून घेऊ उभी. शोल्डर घ्यायचं आहे 5.5 इंच. अजून एकदा असंच 5.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि एक उभी लाईन अशी ओढायची. इथे मुंडा घेणार आहे मी 5.75. 36 मध्ये मी मुंडा घेणार आहे 5.75. तर इथं मार्किंग आलेलं आहे. या पॉईंटवरून आपण परत एक अशी लाईन ओढून घेऊया. पहा अशी छाती आहे 36, त्याचा चौथा भाग किती होतो 9. इथं 9 वरती मार्किंग करून घेते. याच्या पुढे 1.5 इंच मार्जिन. कंबर 30 आहे, 30 कंबर आहे, त्याचा चौथा भाग 7.5, त्यामध्ये 1 इंच टक्ससाठी 8.5 इंच आपण इथं घ्यायचं आहे, 8.5. आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन हे जोडून घेऊया. हे जे आकार देण्याची जी मी ट्रिक सांगणार आहे ही ट्रिक 8 इंचापासून तुम्ही 8 इंचापासून ते 10 इंचाचा गळा असतो त्यामध्ये वापरायची आहे. 12 इंचाच्या गळ्यामध्ये मुंड्याला आकार देण्याची ट्रिक जी आहे ती वेगळी असते, तर ती नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. इथं 2.25 इंच मी गळ्याची रुंदी घेतली, 5.5 इंच आपण टोटल शोल्डर घेतलेला आहे आणि मुंडा घेतलेला आहे 5.75 इंच. गळा इथे मी 10 इंच घेऊन दाखवते आणि अर्धा इंच आपलं मार्जिन. इथे एक अशी लाईन ओढायची. इथे तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा गळा तुम्ही इथं ब्रॉड करायचा आहे. मी 3 इंच घेते 36 मध्ये आणि हे ड्रॉ करून घेते.
आणि इथे गळ्याला आकार द्यायचा असा या पद्धतीने गळ्याला जो आकार आहे तो द्यायचा. आता आपण आकार पाहूया. आकार देताना पहा, आपल्या नवीन शिकणाऱ्या ताई असतात त्यांना मुंड्याला आकार द्यायला जमत नाही, तर त्यांनी या पद्धतीने आकार द्यायचे आहेत. पुढचा आणि पाठीमागचा दोन्हीही मुंडे मी इथं तुम्हाला दाखवणार आहे. जो मुंडा घेतलाय, जो काही तुम्ही मुंडा घ्याल इथं त्याचा मध्य करायचा असा मध्य. परत इथे 36 साईज आहे म्हणून इथे मी 0.75 इंच घेणार आहे. 36 साईज आहे म्हणून मी 0.75 घेतलं. जर इथे 30, 32, 34 साईज असती तर तुम्ही इथं घ्यायचं आहे अर्धा इंच. 36मध्ये तुम्ही फक्त 0.75 इंच घ्यायचं आहे, 38मध्ये 1 इंच घ्यायचं आहे आणि 40च्या पुढे 1.25 इंच हा पॉईंट घ्यायचा आहे. का समजलं? कारण याने आकार जे आहेत ते एकदम छान येतात. 0.75 इंच घेतलं आणि इथं अर्धा इंच हे डाऊन करायचं. आता इथे पहा, हे अर्धा इंच डाऊन केल्यामुळे काय होतं, जे मुंड्यामध्ये तुमच्या फुगा येतो तो फुगा येत नाही, म्हणून आपल्याला इथे हे डाऊन करायचं आहे. इथून मी 1.25 इंच घेतलं. इथे 10 इंचाचा गळा आहे, 8 ते 10 इंचापर्यंत गळा आहे म्हणून मी हे 1.25 इंच घेतलं. इथे जर छोटा गळा असता तर ते 5 ते 7 इंचापर्यंत 1.5 इंच घ्यायचं आहे. आणि 12 इंचाच्या पुढे इथं मी काय करते, 1 इंच घेते. पण मी इथं असं इथे आतमध्ये म्हणजे बाहेर जाते अर्धा इंच, तिरकी लाईन ओढते मग 1 इंच घेते. त्यासाठी फॉर्म्युला आपला वेगळा असतो, तर ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहू. आता आकार कसा द्यायचा, सरळ यायचं आणि पहा अगदी सावकाश असा आकार द्यायचा. पहा या पद्धतीने एकदम परफेक्ट असा आपला आकार इथं आलेला आहे. याच पद्धतीने तुम्ही सुद्धा आकार द्यायचे आहेत. ज्यांना आकार द्यायला जमत नाहीत त्यांनी पॉईंट टू पॉईंट या पद्धतीने आकार द्यायचे आहेत. पहा इथे मध्य केला, मध्य इथं घेतला आपण 0.75 इंच, इथे आपण अर्धा इंच डाऊन केलं, इथून 1.25 इंच हे घेतलेलं आहे आणि सरळ यायचं जवळपास 0.75 इंच. इथं हे 0.75 इंच जे आहे ते सरळ असं यायचं. याने काय होतं, हे अगदी पॉईंट घेतल्यामुळे मुंड्याचे आकार जे आहेत ते एकदम परफेक्ट येतात. आता इथे आकार पाहू शकता मागच्या मुंड्याचा किती छान असा आलेला आहे. आता पुढच्या मुंड्याचा आकार देताना 0.75 इंच घ्यायचं. किती? पाऊण. पुढचा मुंडा किती? 0.75 घ्यायचा आहे पुढचा मुंडा. इथे 0.25 इंच आपल्याला परत आतमध्ये यायचं असं.
इथं मी पाव इंच असं आतमध्ये आले, एक तिरकी लाईन ओढून घेते पहा अशी, आणि हा पाऊण इंचाचा पॉईंट, हा सेंटर. परत जसं आपण मगाशी पाऊण इंच जसं खाली आलो तसंच सरळ असं पाऊण इंच खाली यायचं सरळ, आणि इथून हा जो आकार आहे तो फक्त असा ड्रॉ करायचा. पहा किती छान असा आपला आकार इथं आलेला आहे. हा झाला आपला पुढचा मुंडा आणि हा आहे पाठीमागचा मुंढा आणि हा आहे पुढचा. तर पहा, नवीन शिकणारं सुद्धा असेल त्यांना सुद्धा एकदम परफेक्ट असा आकार जमेल. या पद्धतीने इथे मी तुम्हाला डिटेलमध्ये सर्व काही समजावून सांगितलेलं आहे. अजून तुम्हाला यामध्ये काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारायचे आहेत. इथे पाव इंच मी घेतलं आणि हे डाऊन केलं, यामुळे काय होतं, शोल्डर जे आहे ते आपले उतरत नाहीत. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा कोणत्याही साईजला, भले ती साईज छोटी असो मोठी असो, याच पद्धतीने तुम्ही जे आकार आहे ते मुंड्याला द्यायचे आहेत. इथे जसे मी सर्व पॉईंट समजावून सांगितले त्या पद्धतीने तुम्ही जे आकार आहेत ते द्या. म्हणजे पहा, तुमचा मुंड्याचा आकार जो आहे तो अजिबात चुकणार नाही, एकदम परफेक्ट आकार येईल. मोठ्या साईजमध्ये सुद्धा हीच मेथड आहे, फक्त ही मेथड आपण 8 ते 10 इंचाच्या गळ्यामध्ये वापरायची आहे. छोट्या साईजमध्ये ते वेगळं असतं आणि डीप नेकमध्ये वेगळं असतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला अजून कोणकोणते व्हिडिओ पाहायचे आहेत हे मला कमेंटमध्ये सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.